गिरिजात्मज गणपती मंदिर लेण्याद्री एक दिव्य आणि ऐतिहासिक स्थळ. गिरिजात्मज गणपती हे अष्टविनायकातील एक महत्त्वाचे स्थान आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात लेण्याद्री डोंगरावर स्थित आहे. गिरिजात्मजचा अर्थ गिरिजेचा मुलगा असा आहे. गिरिजा म्हणजे पार्वती आणि आत्मज म्हणजे मुलगा. इतिहास आणि पौराणिक कथा. पार्वतीची तपश्चर्या. असे मानले जाते की देवी पार्वतीने पुत्रप्राप्तीसाठी लेण्याद्री डोंगरावर तपश्चर्या केली होती. तिच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन गणपतीने तिला पुत्ररूपात दर्शन दिले. या डोंगरात एकूण अठरा लेणी आहेत. त्यापैकी आठव्या गुहेत हे गणेश मंदिर आहे. या मंदिराला गणेश लेणी असेही संबोधले जाते. लेण्यांचा इतिहास. लेण्याद्री डोंगरावर असलेल्या लेण्यांचा इतिहास खूप जुना आहे. या लेण्या बौद्ध भिक्षूंनी कोरलेल्या आहेत. कालांतराने या लेण्यांमध्ये हिंदू देवतांच्या मूर्तींची स्थापना झाली. त्यापैकी गिरिजात्मज गणपती हे प्रमुख स्थान आहे. अष्टविनायकातील महत्त्व. गिरिजात्मज गणपती अष्टविनायकातील सहावे स्थान आहे. अष्टविनायकातील प्रत्येक स्थानाचे स्वतःचे असे महत्त्व आहे आणि गिरिजात्मज गणपतीला विशेष महत्त्व आहे. मंदिराची रचना आणि वास्तुकला. गुहेतील मंदिर. हे मंदिर डोंगरात एका गुहेत आहे, ज्यामुळे याला एक विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. मंदिरात जाण्यासाठी तीनशे आठ पायऱ्या आहेत, ज्यामुळे भाविकांना डोंगरावर चढण्याचा अनुभव मिळतो. मूर्ती. मंदिरातील मूर्ती पूर्वाभिमुख आहे आणि ती अत्यंत सुंदर आणि मनमोहक आहे. मूर्तीला विशेष अलंकारांनी सजवले जाते, ज्यामुळे तिचे सौंदर्य आणखीनच वाढते. लेण्यांची रचना. लेण्याद्री डोंगरावर एकूण अठरा लेणी आहेत, ज्यामध्ये बौद्ध आणि हिंदू संस्कृतीची झलक दिसते. या लेण्यांमध्ये विविध प्रकारची शिल्पे आणि कोरीव काम आहे, ज्यामुळे या ठिकाणाला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
मंडप.
मंदिरात एक मोठा मंडप आहे, जिथे भाविक दर्शनासाठी आणि प्रार्थनेसाठी जमतात. मंडपात शांत आणि प्रसन्न वातावरण असते, ज्यामुळे भाविकांना आध्यात्मिक शांती मिळते. पाण्याची कुंडे. मंदिरासमोर पाण्याची दोन कुंडे आहेत, ज्यांना पवित्र मानले जाते.
भाविक या कुंडात स्नान करून स्वतःला पवित्र करतात.
उत्सव आणि धार्मिक महत्त्व.
भाद्रपद शुद्ध चतुर्थी. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला येथे मोठा उत्सव साजरा केला जातो.
या उत्सवात भाविकांची मोठी गर्दी होते आणि संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने भरून जातो.
गणेश चतुर्थी.
गणेश चतुर्थीला आणि इतर सणांनाही भाविकांची येथे गर्दी असते. या काळात मंदिराला विशेष सजावट केली जाते आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते.
धार्मिक महत्व.
गिरिजात्मज गणपतीला विशेष धार्मिक महत्त्व आहे. असे मानले जाते की या ठिकाणी दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. हे मंदिर आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेचं केंद्र आहे. लेण्याद्रीला कसे पोहोचाल? पुण्याहून. लेण्याद्री पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे. पुण्याहून जुन्नरला बसने किंवा खाजगी वाहनाने पोहोचता येते. जुन्नरवरून लेण्याद्री डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. मुंबईहून मुंबईहून पुण्याला रेल्वे किंवा बसने पोहोचता येते. पुण्याहून जुन्नरला बसने किंवा खाजगी वाहनाने पोहोचता येते. जुन्नरवरून लेण्याद्री डोंगरावर जाण्यासाठी पायऱ्या आहेत. जवळची शहरे. जुन्नर हे लेण्याद्रीला सर्वात जवळचे शहर आहे. जुन्नरमध्ये राहण्याची आणि जेवणाची सोय उपलब्ध आहे. लेण्याद्रीला भेट देण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी.
पायऱ्या.
मंदिरात जाण्यासाठी तीनशे आठ पायऱ्या चढायला लागतात.
त्यामुळे योग्य तयारी करून जा. वृद्ध आणि शारीरिकदृष्ट्या दुर्बल व्यक्तींनी सावकाश आणि विश्रांती घेत चढावे. दर्शनाची वेळ. मंदिरात दर्शनाची वेळ सकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत असते. सकाळी आणि संध्याकाळी आरतीच्या वेळी विशेष गर्दी असते. इतर लेणी. मंदिराच्या परिसरात इतरही अनेक लेणी आहेत, त्यामुळे वेळ काढून तीही पाहावीत. या लेण्यांमध्ये बौद्ध आणि हिंदू संस्कृतीची झलक पाहायला मिळते. निवास आणि भोजन. जुन्नरमध्ये राहण्याची आणि जेवणाची सोय उपलब्ध आहे. लेण्याद्री डोंगराच्या परिसरातही काही ठिकाणी निवास आणि भोजनाची सोय आहे.
विशेष सूचना: मंदिरात स्वच्छता राखा. मंदिराच्या परिसरात शांतता पाळा.
मंदिरात फोटो काढण्यास आणि व्हिडिओ काढण्यास मनाई आहे. मंदिरात प्लास्टिक आणि इतर कचरा टाकू नका. लेण्याद्रीचे महत्त्व.
ऐतिहासिक महत्व.
लेण्याद्री डोंगरावर असलेल्या लेण्यांचा इतिहास खूप जुना आहे. या लेण्यांमध्ये बौद्ध आणि हिंदू संस्कृतीची झलक दिसते.
धार्मिक महत्व.
गिरिजात्मज गणपती हे अष्टविनायकातील एक महत्त्वाचे स्थान आहे. या ठिकाणी दर्शन घेतल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. पर्यटन स्थळ. लेण्याद्री हे एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. या ठिकाणी दरवर्षी लाखो पर्यटक भेट देतात. या ठिकाणाला भेट दिल्याने आध्यात्मिक शांती आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. लेण्याद्री एक आध्यात्मिक अनुभव. लेण्याद्रीला भेट देणे म्हणजे एक आध्यात्मिक अनुभव घेणे आहे. या ठिकाणी शांत आणि प्रसन्न वातावरण असते, ज्यामुळे मनाला शांती मिळते. डोंगरावर चढताना निसर्गाचे सुंदर दृश्य दिसते, ज्यामुळे मन प्रसन्न होते. गिरिजात्मज गणपतीचे दर्शन घेतल्याने भक्तांच्या मनात सकारात्मक भावना निर्माण होतात. लेण्याद्री हे एक असे ठिकाण आहे जिथे इतिहास, धर्म आणि निसर्ग यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. या ठिकाणाला एकदा तरी भेट द्यावी.